नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 4 जुलै 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील काल उशिरापर्यंत राज्यातील तूर बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणचे तूर बाजारभावामध्ये थोडीफार घसरण बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या तालुक्यात, कुठल्या जिल्ह्यामध्ये तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अहिल्यानगर. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 35 क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर होते 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती लासलगाव निफाड आवक आलेली होती या ठिकाणी 10 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बार्शी, 200 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6700 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6500 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6400 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उदगीर. या ठिकाणी आवक आलेली होती तुरीची 620 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6799 रुपये, तर सर्वसाधारण दर 6640 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर, 15 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6400 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6275 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परळी वैजनाथ, जिल्हा आहे बीड, 25 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6225 रुपये, जास्तीत जास्त दर 6300 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 6240 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रिसोड. या ठिकाणी आवक आलेली होती तुरीची 600 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6440 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वैजापूर, 10 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर होते 6100 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली, तूर गज्जर आवक आलेली होती 220 क्विंटलची, कमीत कमी दर 5900 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6157 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6415 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम, तूर गज्जर आवक आलेली होती 284 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6451 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6290 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, तूर लाल कमीत कमी तूर बाजारभाव 6205 रुपये, जास्तीत जास्त दर 6405 रुपये, तर सर्वसाधारण दर 6240 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली होती लाल तुरीची 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6560 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. आवक आलेली होती 800 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6985 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. 1800 क्विंटलची तूर आवक या ठिकाणची होती, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6871 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6490 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली होती 52 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी तूर बाजारभाव 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परभणी. आवक आलेली होती या ठिकाणी 19 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6240 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी. आवक आलेली होती 200 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6650 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6440 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. तूर बाजारभाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर होते 6875 रुपये, कमीत कमी दर 6320 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण बाजारभाव 6556 रुपये. आवक आलेली होती 540 क्विंटलची. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा. आवक या ठिकाणी 1000 क्विंटल लाल तुरीची आलेली होती, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6785 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6240 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. या ठिकाणी देखील 200 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी तूर बाजारभाव 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6785 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6405 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा आहे बुलढाणा. 1200 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती, कमीत कमी दर निघालेले आहे 5900 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर मित्रांनो 6300 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आणखी मलकापूर, जिल्हा आहे बुलढाणा. कमीत कमी तूर बाजारभाव 5725 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6705 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6450 रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा आहे नागपूर. तूर बाजारभाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर होते 6800 रुपयापर्यंत, कमीत कमी दर 6100 49 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी मित्रांनो 6200 रुपये. आवक आलेली होती 368 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली होती 17 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो लोणार. आवक आलेली होती 95 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी तूर बाजारभाव निघालेले आहे 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6450 रुपये, सर्वसाधारण दर 6240 रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी 93 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6240 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली होती मित्रांनो 71 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6485 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6595 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव. 60 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पातूर. जिल्हा आहे अकोला. 88 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5999 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव खंडेश्वर. 71 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6699 रुपये, तर सर्वसाधारण दर 6588 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा. 455 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6800 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6605 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू. 255 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6400 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6740 रुपये, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड. जिल्हा आहे मित्रांनो नागपूर. 15 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती अंबड वडगोद्री. तूर पांढरी 27 क्विंटल पांढरी तुरीची आवक, कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5988 रुपये, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 5988 रुपये. त्यानंतर बाजार समिती गेवराई. 85 क्विंटल पांढरी तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6450 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. तूर पांढरी 300 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6900 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभाव काल स्थिर तर काही ठिकाणचे हलकेसे वाढलेले बघायला आपल्याला मिळालेले असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग मित्रांनो नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.